आणि या परिस्थितीचा आका कोण हा पोलिसांनी शोधला पाहिजे.
ही वाल्मिकी कराडच्या बीडच्या घटनेपेक्षाही, संतोष देशमुखपेक्षाही भयंकर. त्याच पद्धतीनं एक निर्घृण खून झालेला आहे. आतापर्यंत त्या जिल्ह्यामध्ये 27 खून झालेले आहेत. त्याच्यामध्ये 9 खून हे आमच्या शिवसैनिकांचे आहेत.
बीडपेक्षा Sindhudurg जिल्ह्यामध्ये दहशतीची मोठी परिस्थिती आहे, असं विधान उद्धव ठाकरे सेनेचे माजी आमदार Vaibhav Naik यांनी केलंय. याला कारणीभूत आहे ते एका तरुणाच्या मृत्यूचं प्रकरण. अवघ्या काही हजारांसाठी प्रकाश Bidvalkar या तरुणाची हत्या केल्याचा प्रकार कुडाळमध्ये घडलाय. या तरुणाच्या हत्येचा आरोप Siddhesh Shirsat याच्यावर आहे, जो शिंदे सेनेचा पदाधिकारी आहे. तरुणाला नग्न करून मारहाण आणि हत्या करणाऱ्या Siddhesh शिरसाटला स्थानिक आमदार आणि पदाधिकाऱ्यांनी वाचवलं असा आरोप होतोय. त्यामुळे या Siddhesh शिरसाटचा आका कोण असा सवाल Vaibhav Naik यांनी केलाय. खासदार Sanjay Raut यांनीही मुख्यमंत्र्यांनी सांगावं हा आका कोण असं नाशिकमध्ये म्हटलंय. नेमकं हे प्रकरण काय आहे पाहूया सविस्तर या व्हिडिओतून. कुडाळ तालुक्यातल्या चेंदवण नाईक नगर इथला एक तरुण गेली 2 वर्ष बेपत्ता होता. सिद्धिविनायक उर्फ प्रकाश Bidvalkar असं या तरुणाचं नाव आहे. घरातून पैसे देत नसल्याच्या रागातून मार्च 2023 ला या तरुणाचं अपहरण करण्यात आलं. त्यानंतर एका आरोपीच्या घरात डांबून नग्न करून त्याला बेदम मारहाण करण्यात आली, ज्यात सिद्धिविनायक यांचा मृत्यू झाला. त्यानंतर ही हत्या लपवण्याच्या उद्देशानं आरोपींनी तरुणाचा मृतदेह सातार्डा इथल्या जंगल भागातील स्मशानभूमीत जाळून त्याची राख आणि हाडे तेरेखोल नदीत टाकून पुरावा नष्ट करण्याचा प्रकार घडला. या प्रकरणाचा आता 2 वर्षांनंतर उलगडा झालाय. या प्रकरणी पोलिसांनी 4 आरोपींच्या मुसक्या आवळल्यात. यात सिद्धेश अशोक शिरसाट, गणेश कृष्णा नार्वेकर, सर्वेश भास्कर केरकर आणि अमोल उर्फ वल्लभ श्रीरंग शिरसाट या चौघांना अटक करण्यात आली आहे. त्यांचा या गुन्ह्यात सहभाग निष्पन्न झालेला आहे, अशी माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल यांनी पत्रकार परिषदेत दिली.
यामध्ये जे गुन्ह्यामध्ये निष्पन्न झाले की हा जो अपहरणची घटना आहे ते मार्च 2023ची आहे. मार्च 2023मध्ये त्याच्या जो गुढीपाडवाच्या जवळपास 10-15 दिवसानंतरची घटना आहे. यामध्ये त्याला अपहरण केल्यानंतर कुडाळमध्ये आणण्यात आले आणि त्याला एक घरामध्ये मारहाण करण्यात आली होती आणि त्यामध्ये त्याचा मृत्यू झाला होता. त्यांनी जो अपहरित मुलगा होता त्यांनी आणि अपहरित आणि मयत जो मुलगा होता त्यांनी काही आरोपींकडून पैसे घेतले होते आणि त्यावरून त्यांचे आर्थिक वादविवाद सुरू होते. हे जो अपहरित मुलगा आहे यावर पण दारू वाहतुकी संदर्भात गुन्हे दाखल होते, त्या संदर्भात त्याला काही समन्स वगैरे निघाले होते. यामध्ये जर आपण जो शासनाकडून जे गाईडलाईन्स आहेत की जर कोणी घटना नवीन कायदा सुरू झाल्यापूर्वीची आहे त्यामध्ये गुन्हा दाखल करताना त्यामध्ये जुने कलम लावले पाहिजे आणि जे घटना आपली नवीन कायदे सुरू झाल्यानंतरची आहे, त्यामध्ये नवीन BNS प्रमाणे दाखल झाला पाहिजे. ही घटना मार्च 2023ची असल्याने यामध्ये जुने IPC प्रमाणे कलम लावण्यात आलेले आहे आणि यामध्ये गुन्ह्याचा जो तपास आहे ते नवीन BNSS प्रमाणे सुरू आहे. यामध्ये आम्हाला 4 लोकांचे ते सहभाग, जे 4 आरोपी अटक केलेले आहेत त्यांचा सहभाग निष्पन्न झालेला आहे. अजून काही आरोपी आहेत का त्याचा आम्ही तपास करतोय.
प्रकाश Bidvalkar याच्या घरी त्याची मावशी राहते, जी मूकबधीर आहे. त्यांच्यासमोर मार्च 2023 मध्ये प्रकाशचं अपहरण करण्यात आलं. तो 2 वर्ष बेपत्ता असताना 9 एप्रिल 2025 रोजी प्रकाशच्या अपहरणाचा गुन्हा नोंद करण्यात आला. तपासाअंती पोलिसांना Siddhesh शिरसाटसह इतर दोषी आढळले. त्यानुसार पुढची कारवाई करण्यात आली आहे.
नाही, यामध्ये कसं आहे की जसं आम्ही पण माझ्या अधिकाऱ्यांना विचारले की त्याचे घरामध्ये जो त्याचे जो नातेवाईक आहेत, एक त्याची मूक बधीर मावशी आहे आणि एक जो चुलत मामी ज्याच्याकडून आपण ज्याची फिर्यादवर आपण गुन्हा दाखल केलेला आहे. यामध्ये कोणाही त्याच्या जवळचा खूप नातेवाईक वगैरे नाही आहे आणि कोणी असा खूप सांगण्याची परिस्थितीमध्ये आता पण जे गुन्हा दाखल केला त्यामध्ये पण त्याची मावशी वगैरे इशाऱ्यामध्ये बताती आहे, पण त्याला पण असं बोलता येत नाही, ऐकता येत नाही, त्यामध्ये ते थोडासा अडचण होती. पण यामध्ये मी आपल्याला सांगतो की जे काही असेल मी DYSPना परत एकदा पूर्ण व्हेरीफाय करून यामध्ये काही प्रकार आहे का, असं काही कोणाकडून रिपोर्टिंग झाला होता किंवा काही झाला होता त्याची दखल घेतली नाही, ते आम्ही व्हेरीफाय करू.
त्यामध्ये काही व्हिडिओ व्हायरल होत आहेत काही, त्याच्या काही तपासामध्ये उपयोग होणार आहे की कसं?
यामध्ये एक व्हिडिओ आहे, तो जून 2022चा आहे, ते आम्ही तपासामध्ये समावेश केलेला आहे, त्याची दखल आम्ही घेतलेली आहे.
या प्रकरणी उद्धव ठाकरे पक्षाचे माजी आमदार Vaibhav Naik यांनी शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यावर गंभीर आरोप केलेत. Siddhesh शिरसाटचा आका कोण असा सवाल करत Vaibhav Naik यांनी तीव्र आंदोलनाचा इशारा दिलाय.
बीडपेक्षा Sindhudurg जिल्ह्यामध्ये दहशतीची मोठी परिस्थिती निर्माण झाली आणि कायदा सुव्यवस्थेचा पूर्णपणे बोजवारा उडलेला आहे. आपल्याला माहिती असेल की कुडाळमधील Bidvalkar नावाच्या तरुणाला नग्न करून फक्त 22,000 रुपये द्यायचा होता म्हणून शिंदे सेनेच्या एका प्रमुख पदाधिकाऱ्याने नग्न करून मारला आणि त्याचा मृत्यू त्यामध्ये झाला. आणि ह्याचा खरं तर Siddhesh Shirsat आहे, त्याचे अनेक लोकांशी संबंध शिंदे गटाशी आहेत, त्याचे बॅनर कालपर्यंत होते आणि त्याला वाचवण्यासाठी तिथले स्थानिक आमदार, अनेक पदाधिकाऱ्यांनी जिल्हा पोलिसांना किंवा जिल्ह्यातल्या प्रमुख पोलिसांना फोन केलेले आहेत आणि त्यामुळे ह्यांचा खरा आका कोण, या Siddhesh शिरसाटचा आका कोण हा प्रश्न आता सिंधुदुर्गवासियांना आहे. खरं तर पोलिसांनी त्याला मदत करणाऱ्या सगळ्यांचा तपास केला पाहिजे आणि ज्यांनी कोणी हा तपासामध्ये दबाव आणण्याचा प्रयत्न केला त्यांची नावं जाहीर झाली पाहिजेत. आणि या संदर्भात शिवसेना सुद्धा लवकरच तीव्र असं आंदोलन या ठिकाणी करणार आहे आणि या परिस्थितीचा आका कोण हा पोलिसांनी शोधला पाहिजे.
तर खासदार Sanjay Raut यांनी बीडपेक्षा कोकणची घटना गंभीर असल्याचं म्हटलंय. Sindhudurg मध्ये 27 खून झाले, त्यात 9 खून शिवसैनिकांचे झालेत. या Siddhesh शिरसाटचा आका कोण याचं उत्तर गृहमंत्र्यांनी दिलं पाहिजे असं राऊत म्हणाले.
ही वाल्मिकी कराडच्या बीडच्या घटनेपेक्षाही, संतोष देशमुखपेक्षाही भयंकर आहे. तुम्ही ते पहा. आम्ही त्याच्यावरती उद्या चर्चा करणार आहोत माननीय उद्धव साहेबांशी आणि कदाचित आम्हाला सगळ्यांना कोकणात त्यासाठी दौरा करावा लागेल. त्याच पद्धतीनं एक निर्घृण खून झालेला आहे आणि त्याच्या संदर्भात एक एका तासाभरात माझ्याकडे माहिती येते.
सत्ताधारी आमदार आणि यांचा त्यांच्यावरती दबाव होता असं देखील Vaibhav Naik यांनी म्हटलंय.
बघा, Vaibhav Naik हे तिथे 10 वर्ष आमदार होते आणि त्या Sindhudurg जिल्ह्यातला जो दहशतवाद आहे, खुनाखुनी आहे, त्या खुनाखुनीशी आणि हिंसाचाराशी Vaibhav Naik सातत्यानं संघर्ष आणि लढा देत आहे. आतापर्यंत त्या जिल्ह्यामध्ये 27 खून झालेले आहेत. त्याच्यामध्ये 9 खून हे आमच्या शिवसैनिकांचे आहेत, अत्यंत निर्घृणपणे मारलेले आहेत आणि आजही अशा प्रकारचं हत्याकांड त्या जिल्ह्यात सुरू आहे. आणि ह्यांचा आका कोण आहे याच्याविषयी वैभव नाईकांनी काही प्रश्न विचारलेले आहेत आणि त्याचं उत्तर राज्याच्या गृहमंत्र्यांनी देणं गरजेचं आहे.
तरुणाचं अपहरण आणि हत्या हे प्रकरण बीडमधल्या संतोष देशमुख हत्या प्रकरणासारखं असल्याचा आरोप होतोय. माजी आमदार Vaibhav Naik यांनी सत्ताधारी आमदार आणि राजकीय बड्या नेत्यांचा 2 वर्ष पोलिसांच्या तपासकामावर दबाव असल्याचा आरोप केलाय. कोकणात राणे कुटुंब विरुद्ध शिवसेना हा वाद सर्वश्रुत आहे. त्यामुळे या आरोपांचा रोख राणे घराण्याकडे आहे का असाही सवाल उपस्थित होतोय. पण शांत समजल्या जाणाऱ्या कोकणात गुंडांना नेमकं कोण पोचतंय हे पाहणं गरजेचं आहे. हे वेळीच रोखलं नाही तर कोकणची अवस्था बीडपेक्षा भयानक होईल अशीही चर्चा सुरू झाली आहे. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.